हाय, हॅलो, नमस्कार. मी वैशाली. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishali vadnere blog. आजचा गुरुवार, आता 5:30 वाजले. माझा चहा वगैरे झाला, आवरून झालं. आता मी मार्केटला जाते. का तर उद्या शुक्रवार आहे, माझं वैभवलक्ष्मीचं शुक्रवारचं उद्यापन आहे, त्यासाठी मला काही वस्तू आणायची आहे, तर मी मार्केटला जाऊन येते. चला. आले मी गावामध्ये, खूप गर्दी आहे. मी ह्याच्या शॉपमध्ये आले, इथे सगळं देवाच्या वस्तू मिळतात. अष्टगंध, कुंकू वगैरे घ्यायचं होतं आणि लक्ष्मीचे पुस्तकं सगळं इथं काही मिळून गेलं मला एकाच ठिकाणी. गावात गेली होती मी, पहिले केळी घेतली. केळी फक्त अर्धा डझनच घेतली आणि कारण की एक डझन घेऊन कोणी खातच नाही, म्हटलं मग अर्धा डझन पुष्कळ. आणि गुलाबाची फुलं, इथं ना फुलं नव्हते एवढे खास, म्हटलं जेवढे मिळाले तेवढे घेऊ. आणि लाल फुल लागतं ना श्रीयंत्राला, मग वाटाच घेऊन टाकला त्याच्यामध्ये. ही फुलं भरपूर आले ना.
कितीला घेतला वाटा?
हा 20चा वाटा आहे. आणि त्यात लाल हे गुलाबाची फुलं वेगळे घेतले, ते 10चेच दिले गुलाबाची फुलं. आणि पीस, ब्लाऊज पीस घेतले, वेगवेगळे कलर घेतले. प्लेन होते अगं तिथे, पण मग कसं आहे प्लेन बाय कसं कोणी शिवतं नाही शिवतं, मग असे डिझाईनचे घेतल्यावर निदान शिवतील तर. हे बघ.
आणि प्लेन द्यायला पण चांगलं नाही वाटत ग.
हा, चांगलं नाही वाटत. निदान आपण दिलं तर शिवलं तरी पाहिजे. बघ मस्त आहे ना कलर. हा हे 7 कलर आणले मी वेगवेगळे पाहून.
हम्म.
का असा थोडा जांभळा सर होता, म्हटलं काळाच वाटतो, म्हटलं नको तो नका देऊ म्हटलं. हे असे बघ छान आहे ना.
हम्म.
सकाळी मग कसं एकाच वेळेस सगळं मी काढून ठेवते आणि उद्या जायला जमलंच नसतं एकाच दिवसात सगळं काही. हा स्वयंपाक करावा का मग पोथी वाचा का घरातले आवरावर करावा, एका दिवसात नसतं शक्य, म्हणून मी आज जाऊन आले.
हम्म.
संध्याकाळी रिक्षानेच गेली.
कशी गेली होती आणि?
तू घरी नव्हती, मावशीकडे गेलेली होती. मग म्हटलं चला आपणच जाऊया, तुला यायला उशीर होता. आणि हे पुस्तक आणले, 7 पुस्तक आणले लक्ष्मीचे. हे लागतात ना, घरात होते पण ते जुने नको मला वाटलं द्यायला, नवे नवेच देते दरवर्षी मी, म्हणून मी नवीनच आणले, 7 आणले बस, एवढंच आणलं. आज काही दुसरी खरेदी नाही आणि आणायचं पण नव्हतं. हे जे पार्सल आम्ही मागवलं होतं हे तर दिवाळीसाठी मागवलं होतं आणि ऑनलाईन ऑर्डर केली, पण ते दिवाळी झाल्यावर उशिरा ऑर्डर आली. जाऊ दे, आता पुढे पण कामात येईल लक्ष्मीपूजनसाठी आणि असे वर्षभरात काही ना काही कार्यक्रम वगैरे सण असतात त्यावेळेस लावून घेईल. छान आहे ना, मला खूप आवडलं, पण उशिरा आलं. गावातून यायलाच मला 7 वाजले होते. माझा संध्याकाळचा स्वयंपाक पण बाकी होता आणि मेन म्हणजे मी पावसामुळे थोडी ओली झाली होती, त्यामुळे मी ड्रेस चेंज केला. आणि आता पटकन असा काय बेत होईल तर कढी खिचडी. आता मी इकडे खिचडी पण लावून दिली एका बाजूला आणि इकडे कढी आपली उकळते. आज फक्त 2-3च पोळ्या केल्या, उशीर झाल्यामुळे होऊन गेलं आणि लवकर बेत होऊन गेला आपला कढी खिचडी मस्त.
मस्त कढी खिचडी आज बेत. या तुम्ही पण जेवायला. सगळ्यात उशीर मला झाला आज जेवायला. सगळ्यांचे जेवण होऊन गेले. अगं दिवाळीचा किराणा घेतला ना, 2000च्या वरती जे किराणा झाला तर त्याच्यावर हे ऑफर होती. 6 होते, 6 मधले मी 2 तेव्हाच घासून घुसून वापरून घेतले, वापरायला काढले. आता हे 4 आहे ना, हे तसेच पॅकिंग होते. म्हटलं आता हे पण घासून टाकू, कारण की ते कंपनीचे कसं केमिकल वगैरे वापरतच असलं ना बरणी करताना.
हा, तो बडीशोपला डब्बा केला तो याच्यातलाच आहे वाटतं ना?
हा हा काय, आणि 6 मिळाले, 6 पॅकिंग होते. त्याच्यातले एक
मला ते समजलंच नाही.
एक याच्यात बडीशोप घातले, सेम कलर आहे सगळे.
हम्म.
6 एक काय घातलं काय माहिती एक मध्ये. म्हटलं हे घासून टाकू जराशे 2000च्या किराणावर, ते पण टाकते वापरून घासून आता.
चल मग आवरून घेऊ किचन.
आणि केवढे भांडे पडले, भांडे घासून घेते.
काय नाही, होऊन जाईल लवकर.
नुसतं कढी खिचडीच केली तरी इतके भांडे पडले.
आता काय करते?
चाल बाई, आता आवरून घेते. साईचा डबा भरलेला होता. मी सकाळीच लोणी काढून ठेवलेलं होतं आणि आता एका साईडला मी तूप करायला पण ठेवलं होतं. भांडे होस तर तूप होऊन जाईल छान असं. आता 10:30 10:45 झालेले होते. मी भांडे घासून घेते. किती रात्र झाली तरी मी भांडे रात्रीच्या रात्रीच घासून घेते. ही कामं रात्रीच्या रात्रीच झालेली बरी वाटतात, जेणेकरून सकाळी आपण उठतो तेव्हा असं किचन फ्रेश वाटतो आणि उत्साह वाटतो कुठल्या कामाला. त्याच्यामुळे मी रात्रीच क्लीन करून घेतले सर्व. आणि आज गावात बघितलं असे दुकानदारांचे हाल, कारण की पाऊस अवकाळी पाऊस आल्यामुळे सगळ्यांचे नुकसान झाले. शेतकरी पण जेवढा नाराज आहे ह्या पावसामुळे हैराण आहे, तसंच दुकानदारांचे पण तसेच हाल झाले. त्यांनी 7-7:30 वाजताच माल आवरायला घेतला होता ह्या पावसामुळे. असं अवकाळी पावसामुळे किती जणांचे हाल झाले आणि नको नको करायला लागले. असं व्हायला नको आहे. ऋतूसुद्धा कळत नाही ना की हिवाळा आहे का पावसाळा आहे. 12 महिने पावसाळा चालू झाला यावर्षी. भांडे होस तर इकडं आपलं तूप रेडी आहे. तुम्ही बघू शकता किती छान असं रवाळ तूप झालेलं आहे आणि पावशेर एक निघालं असेल तरी.
चला तर मग आता इथेच व्हिडिओची एंड करते. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. परत नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत तुम्हा सर्वांना बाय बाय आणि गुड नाईट.